नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अंड्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. ही रस्सा भाजी खायला एकदम मस्त लागते, अगदी बोटं चाटून पुसून खाल एवढी छान लागते. बनवायला सोपी आहे आणि अगदी छान पद्धतीने बनवणार आहोत. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. तर आपण अंड्याची रस्सा भाजी बनवतोय, त्याच्यासाठी पहा आपल्याला सगळ्यात अगोदर अंडी उकडून घ्यायची आहेत. तर इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय. पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये मी अंडी ठेवून घेतेय. तुम्ही कुकरला सुद्धा उकडून घेऊ शकता. तर इथे मी 5 अंडी घेतलेली आहेत आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतेय आणि मीठ थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी अंडी आहेत ती उकडून घ्यायची आहेत. तर मी कढईवरती झाकण ठेवते आणि आता अंडी उकडून घ्यायची आहेत. अंडी उकडतायत तोपर्यंत आपण आपली रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी वाटण बनवून घेऊयात. तर इथे मी एक लोखंडी खोलगट तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर सुक्या खोबऱ्याचा खीस घालून घेतेय. तर पहा, अर्धी वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि हा खीस थोडासा भाजून घ्यायचा आहे. पहा, खोबऱ्याचा खीस खूप जास्त भाजलेला नाहीये, थोडासा भाजून झालाय. आता हो मी बाजूला सारते आणि याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर 1 चमचाभर पांढरे तीळ घेतेय. याचबरोबर अर्धा चमचा खसखस घेतेय. आता हे सगळं आपण या खोबऱ्याच्या खिसाबरोबर भाजून घेणार आहोत. तुम्ही हे खीस आणि तीळ वेगळे सुद्धा भाजून घेऊ शकता, पण ते तडतड उडतात, त्याच्यातून बाहेर येतात, त्यामुळे मी खोबऱ्याबरोबर असे भाजून घेते. असं भाजलं की हे जे तीळ आणि खसखस आहे ते उडत नाही, ते खोबऱ्याबरोबर छान भाजली जाते. तर आता थोडंसं लालसर होईपर्यंत आता हे भाजून घ्यायचंय. इथे आता खोबरे, खसखस आणि तीळ भाजून झालेलं आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. आता मी तव्यामध्ये 1 वाटी उभा चिरलेला कांदा घेतेय. तर इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले होते. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची याच्यानुसार तुम्ही कांदा घेऊ शकता. आणि आता हो कांदा तेल न घालता आपण अगोदर थोडासा भाजून घ्यायचा आहे. तेल घातल्यानंतर थोडासा वेळ लागतो कांदा भाजायला, त्यामुळे अगोदर असा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये थोडंसं तेल घालते आणि तेलामध्ये कांदा पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये खडे मसाले घालूयात. तर खडे मसाल्यामध्ये इथे मी थोडासा दालचिनीचा तुकडा, 3 लवंग आणि 3 मिरं घातलेला आहे. यानंतर याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घातलेला आहे. आता हे सगळं आपण या कांद्याबरोबर तेलामध्ये परतून घ्यायचंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अद्रक आणि लसणाची सेपरेट पेस्ट सुद्धा बनवून घेऊ शकता. हे आता सगळं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. तर इथे मी एक मोठा टोमॅटो होता, तो अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि टोमॅटो सुद्धा आता या कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. थोडासा मऊ होईपर्यंत आता हो टोमॅटो परतून घेऊयात. पहा, सगळे जिन्नस जे आहेत ते भाजले गेलेले आहेत. यानंतर आता याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि ही कोथिंबीर सुद्धा या वाटणाबरोबर परतून घ्यायची आहे.
इथे पहा, आता हे जे वाटण आहे ते छान असं भाजून झालेलं आहे, परतून झालेलं आहे. आता हे आपण वाटून घ्यायचंय. तर मी इथे गॅस बंद करते आणि हे वाटण थंड होण्यासाठी ठेवायचंय. इथे आता वाटण थंड झालेलं आहे, ते वाटून घ्यायचंय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे कोरडे जिन्नस होतेच म्हणजे खोबरं, तीळ आणि खसखस ते घेतलेलं आहेत आणि जे कांदा टोमॅटो होतं ते मी दुसऱ्या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर हे जे कोरडे जिन्नस आहेत ते आपण मिक्सरला फिरून घेऊयात आणि नंतर हे कांदा घालायचा आहे. इथे मी हे खोबरं जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हो जो कांदा टोमॅटो आहे जे वाटण ते घालून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मी मिक्सरला फिरून घेते. इथे पहा, मी वाटण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. असं छान बारीक वाटून घ्यायचंय. आता पहा, वाटण सुद्धा तयार आहे आणि दुसऱ्या बाजूला अंडी सुद्धा शिजलेले आहेत. मी याच्यावरचं झाकण काढते. पहा, अंडे शिजलेलं आहे. थोडंसं याला चमच्याने मी टॅप करते आणि लगेचच समजतं आपल्याला अंडी शिजलेली आहेत की नाही ते. अंडी शिजलेले आहेत. मी गॅस बंद करते आणि आता ही अंडी या पाण्यातून बाजूला काढून घेते आणि ही सोलून घ्यायची आहेत. इथे मी अंडी सोलून घेतलेली आहेत आणि अगदी छान अशी उकडली गेलेली आहेत. आता याला आपल्याला चाकूने थोडंसं कट करून घ्यायचंय. तर इथे एक अंड घेते आणि चाकू घ्यायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे तुम्ही या अंड्याला कट देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या प्रकारे अंड कट करून घ्यायचं आहे तशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. याच्या दोन फोडी करायच्या असतील तरी सुद्धा करू शकता किंवा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे कट करून घेऊ शकता. आता असंच मी सगळ्या अंड्याला कट करून घेते. इथे आता पहा, मी सगळे अंडे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच आपली अंड्याची रस्सा भाजी बनवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे एक मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये हळद, अगदी थोडेसे लाल मिरची पावडर, गरम मसाला हे घालून मिक्स करून घ्यायचं. मीठ राहिलेलं आहे ते तर मीठसुद्धा थोडंसं घालून घेते. आणि यानंतर आता याच्यामध्ये ही जी उकडलेली अंडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि आता या तेलामध्ये ही छान अशी परतून घ्यायची आहेत. ही जी अंडी आहे तुम्ही डायरेक्ट अशी न परतता सुद्धा भाजीमध्ये घालू शकता, पण अशी परतल्यानंतर त्याची चव आणखीनच खूप जास्त वाढते. त्यामुळे अंडी आपण अशी परतून घेणार आहोत. थोडा वेळ अंडी या मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर मी आता ती बाजूला काढून घेते आणि आता याच कढईमध्ये आणखीन तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर आता हे जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचंय आणि आता हे वाटण तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. इथे वाटण 2 मिनिटांनंतर छान परतून झालंय आणि त्याला तेल सुद्धा छान सुटतंय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला इथे आपण वाटणामध्ये सुद्धा घेतलेला होता आणि अंडी परतताना सुद्धा घातलेला होता, त्यामुळे इथे थोडासाच मी गरम मसाला घातलेला आहे.
अर्धा चमचा धने पावडर.
यानंतर 1 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालते.
आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही नंतर सुद्धा घालू शकता, पण मी इथेच घालते म्हणजे ते छान मसाल्यामध्ये एकजीव होईल. आणि आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. इथे जे मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. इथे आता मसाले या ग्रेव्हीमध्ये परतून झालेले आहेत छान आणि त्या ग्रेव्हीला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर जे मिक्सरचं भांडं मी त्याच्यामध्ये वाटण वाटून घेतलेलं होतं त्याला थोडंसं वाटण चिकटलेलं, तर ते धुवून मी याच्यामध्ये पाणी घालतेय. मिक्स करून घ्यायची आहे. जशी तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी हवी असेल ती ॲडजस्ट करून याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मला ही ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे मी आणखीन याच्यामध्ये पाणी घालतीये. जशी तुम्हाला हवी असेल घट्ट किंवा पातळ त्या प्रकारे तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊयात. मीठ तर आपण याच्यामध्ये अगोदरच घातलेलं आहे आणि आता याला आपण उकळी येऊन द्यायची आहे. इथे भाजीला उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि आता कढईवरती झाकण ठेवून ही ग्रेव्ही थोडा वेळ आपण शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर मी कढईवरचं झाकण काढते आणि ग्रेव्ही आता छान अशी शिजलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आणि यानंतर आता जी उकडलेली अंडी आपण तळून घेतलेली आहेत मसाल्यामध्ये ती घालून घ्यायची आहेत आणि आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. पहा आत्ताच सुगंध फार छान येतो या भाजीचा, मस्त. अंडी या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता ही जी ग्रेव्ही आहे ते 5 मिनिट आपण असंच मंद आचेवरती उकळत ठेवणार आहोत, म्हणजे याला छान तरीसुद्धा सुटेल आणि भाजीसुद्धा छान मिळून येईल. तर 5 मिनिट आपण हे असंच उकळून ठेवूयात. 5 मिनिटानंतर पहा भाजी छान अशी उकळलेली तर आहेच, त्याला साईडला पहा छान अशी तरीसुद्धा आलेली आहे, मस्त. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. इथे आता आपला मस्त झणझणीत आणि छान चवदार असा अंड्याचा रस्सा तयार आहे. अगदी छान लागतो. गरमागरमच सर्व करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी आपली अंड्याची रस्सा भाजी झालेली आहे. थोडीशी घट्ट ठेवली तर तुम्ही याला अंडा मसाला सुद्धा म्हणू शकता. अगदी छान लागते, सांगायलाच नको. भाताबरोबर, भाकरीबरोबर, रोटीबरोबर, कशाबरोबर सुद्धा खा, अगदी छानच लागते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे अंड्याची रस्सा भाजी करून पहा. तुम्ही सुद्धा अगदी बोटे चाटून पुसून खाल एवढी चवदार बनते. ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.